नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी तुम्हाला गव्हाची लापशी करून दाखवणार आहे. खूप छान होती, अप्रतिम होती आणि आमच्याकडे खूप फेमस आहे ती लापशी, गव्हाची लापशी. तर मी आज तुम्हाला लापशी करून दाखवते. पितृपक्षामध्ये तर नक्कीच करतात ते. तर तुम्ही चला बघूया आपण. तर इथं कढई घेतलेली, गरम करायला ठेवली. आणि हे बघा, हे लापशी आहे, म्हणजे गव्हाचाच रवा आहे तो जाड असा मिळतो बाजारात. आता पूर्ण आपण गहू पण आपल्याकडे सडायला वगैरे पूर्ण अखंड असतात ना, तशी पण मी करून दाखवेल एकदा तुम्हाला गव्हाची. तर हे आपण आता बाहेरचंच आणलेला आहे, तो मोठा जाड रवा आहे तो गव्हाचा. तर ते मी भाजून घेणार आहे. मस्त खमंग भाजायचा जरा, कोरडाच भाजून घ्यायचा सध्या तरी. हे बघा, भाजायला लागलं ना असं फुलतो, व्हाईट कलरचा होतोय बघा मध्ये मध्ये. बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचा मस्त, एकदम खमंग भाजला ना तर खूप छान टेस्टी लागते ह्याची लापशी. हे बघा, छान भाजलेला आहे आता मस्त एकदम. जास्त वेळ पण लागत नाही याला भाजायला. कढई तापली ना तर खूप छान भाजला जातो पटकन. कसा व्हाईट झालेला आहे मस्त मध्ये मध्ये, आणि सगळीकडून भाजलेला आहे तो छान. बारीक गॅसवरच भाजलाय मी. आता गॅस बंद करणार. आता कुकरमध्येच लावणार आहे मी लापशी. तर त्याच्यासाठी गरम पाणी टाकते थोडं खाली आणि याच्यामध्ये काढून घेतली बघा मी लापशी. ते पण ठेवणार आहे. आणि पाणी ओतायचं, गरम पाणीच ओतायचं. आता गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, तर मस्त फुलतो तो. गरम पाणी टाकलं ना की तुम्ही बघू शकता मस्त फुलतो तो. आणि त्याच्यातच मी खोबरं टाकणार आहे. हे सुकं खोबरं आहे ना, ते पण शिजायला टाकणार आहे. मिक्स करून घ्यायचं परत.
आणि एक चमचा तूप सोडायचं. परत मिक्स करून घ्यायचं तूप टाकून पण. हे बघा, जास्त पाणी नाही घालायचं, शिजू द्यायचं आता चांगलं. खाली पाणी टाकलेलं आहे कुकरमध्ये. आता गॅस पेटवायचा आणि झाकण लावायचं याला आणि चार शिट्ट्या बारीक गॅसवर करून घ्यायच्या. कुकर उघडलाय बघा आता. हे बघा, पूर्ण वा गार झालेलं आहे आणि एवढं छान शिजलंय ना, एकदम असं मस्त. मी काही जास्त तुम्हाला पातळ नाही करून दाखवणार, तशी पण असते लापशी, पण ह्याची सुटसुटीत करून दाखवते मी. आता गूळ चिरून घेते त्याच्यासाठी. गोड तुमच्या ह्याच्यावर आहे, तुम्ही जेवढं गोड खाताय ना, तुम्हाला कसं आवडतं गोड तेवढं गूळ टाका तुम्ही. आता कढई ठेवली मी गॅसवर, त्याच्यात एक चमचा तूप टाकणार आहे. थोडीशी खसखस त्याच्यात भाजून घेणार चांगली. खूप छान लागते खसखस, टाका तुम्ही याच्यामध्ये, मस्त लागते. आता गूळ घालते मी, एक वाटी गूळ आहे. गूळ चांगला वितळू द्यायचा, जास्तही नाही, चिरून घेतलेलाच आहे आपण, त्याच्यामध्ये होतो तो गूळ. आता मी ही लापशी शिजवलेली जी लापशी आहे ना ती टाकणार आहे. बडीशोप पावडर टाकायची थोडी.
वेलची जायफळ पूड आणि सुंठ पूड आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. एकदम आपली शिऱ्यासारखी सुटसुटीत लापशी. ते आपण नेहमी तर पातळ खातोच लापशी, पण ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी केलेली. तर नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते छान. हे बघा किती छान आणि अशी सुटसुटीत एकदम मस्त झालेली आहे ना. त्याच्यात तुम्ही काजूचे काप टाकू शकता, तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट घालू शकता, बदाम घालू शकता, पिस्ता घालू शकता. मी फक्त खोबरं घातलेलं आहे. तळून तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट घाला आणि खूप मस्त जिभेवर रेंगाळणारी चव आहे, एकदम भारी. तर ही अशी तुम्ही लापशी करून बघा शिऱ्यासारखी, एकदम सुटसुटीत आणि सारखी सारखी बनवा, आपल्याला म्हणजे बनवून खावीशी वाटणारी. तूप तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता आणखीन. कलर पण किती सुंदर आलेला आहे बघा. हे बघा, आणि खोबऱ्याचे काप छान लागतात त्याच्यात, काजू पण खूप छान लागतात. हे आपली लापशी तयार झालेली, मस्त एकदम सुटसुटीत झालेली, खूप छान झालेली. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ती. खूपच मस्त झालेली आणि खूप टेस्टी झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये कशी झाली आहे ती. आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.